नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे 5 वाजले तर आणि एक ब्लाऊज माझा शिवून रेडी झाला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला तो ब्लाऊज दाखवायचा आहे मला, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. कारण अशा काही गोष्टी असतात की आता तुमच्यासोबत शेअर करणं गरजेचं आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना यातलं माहिती नसतं, नवीन शिकत असतात, तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे ती खूप महत्त्वाची आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी कोणी सांगत नाही, तर मला असं वाटतं मनापासून की जे मी करते ते सांगते, जे मला अनुभव आलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. आणि ज्या नवीन गरजू मैत्रिणी आता ज्यांना खरंच त्यांनी आता क्लासचं स्टार्टिंग केलं आहे किंवा नवीन ब्लाऊज घ्यायला सुरुवात केली, ब्लाऊज शिकायला सुरुवात केली, तर त्यांना ह्या गोष्टी माहिती पाहिजेत, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. आणि मला ब्लाऊज पण दाखवायचं होतं. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना ज्या नवीन मैत्रिणी आता नवीन वर्षाच्या सुरुवात केली त्यांनी कामासाठी किंवा टेलरिंग काम शिकायची त्यांच्यात आवड निर्माण झाली आहे, त्यांना सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर असंच पुढं स्वतःच्या पायावर उभा राहा, प्रगती करा, हेच सांगेन मी तुम्हाला. आणि खरंच टेलर काम हे सगळ्यात बेस्ट आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तसं सांगते तुम्हाला. तर आता चला वेळ न घालवता, कारण माझ्याकडे पण वेळ कमी आहे, तर व्हिडिओ पण खूप मोठे होतात मग. तर तुम्हाला दाखवते ब्लाऊज, साडी पण दाखवते आणि जी माहिती मला तुम्हाला सांगायची ह्याच्यामध्ये ती सांगते मी तुम्हाला अगोदर. तर ज्यावेळेस तुमच्याकडं कस्टमर ब्लाऊज घेऊन येतो शिवायला किंवा साडी घेऊन येतो, त्यावेळेस पहिले साडी ब्लाऊज, जर नुसता ब्लाऊज दिला असला तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर साडी दिली असेल तुमच्याकडं आणि त्यांनी सांगितलं असेल की ही साडी घ्या ताई, याच्यातला ब्लाऊज शिवायचा आहे, तर त्यावेळेस काय करायचं तर हे सांगते मी तुम्हाला. पहिले साडी चेक करायची, चेक केल्याशिवाय ब्लाऊज कटिंग करायचं नाही. ज्या नवीन शिकतात मैत्रिणी त्यांच्यासाठी सांगते, चेक करायचा म्हणजे साडी आधी चेक करायची, मग ब्लाऊज कटिंग करायचा. तुम्हाला तसं समजलं नाही की साडीमध्ये ब्लाऊज काढल्यानंतर साडी कमी पडते का किंवा काय होतंय, तर त्याच्यासाठी आधी काय करायचंय, साडीला साडी लावून बघायची. ज्याच्या ब्लाऊज शिवलेलं आहे ती साडी लावून बघायची. तुम्ही स्वतः जी घालतात साडी ती लावली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर एखादी तुमची लांब रुंद साडी आहे तर ती आधी साडीला साडी लावून बघायची. कारण साडीमध्ये कधी कधी काय होतं, साडीमधला जर ब्लाऊज तुम्ही डायरेक्ट काढला आणि नंतर जर साडी घालायला गेलं तर साडीला मिऱ्या येत नाहीत, कारण साडी कमी असते रुंदीला. तर ही चुकी करायची नाही. तर दुसरी टिप्स अशी की साडीमधला जर कपडा काढायचा आहे तुम्हाला नेसत्या पदराचा बाहीला डिझाईन बनवण्यासाठी, तर अगोदर काय करायचंय, साडीला साडी लावून चेक करायची. साडी जर असं वाटलं तुम्हाला की थोडीशी जास्त आहे कपडा, एक मिरीचा जास्त कपडा आहे तर काढायचा आहे. आणि जर कस्टमरची तब्येत जास्त असेल तर साडीतला नेसत्या पदराचा कपडा काढायचा नाही, किंवा साडी पण चेक करूनच मग ब्लाऊज पीस काढायचा आहे. जसं मी तुम्हाला बोललं तसं जर साडी रुंदीला लांबीला कमी असेल आणि त्यातला तुम्ही जर डायरेक्ट ब्लाऊज काढला, नंतर जर कस्टमरला मिऱ्या आल्या नाहीत, कस्टमरला ती साडी ती रुंदीला कमी पडली आणि मग कस्टमर तुम्हाला सांगणार की ताई तुम्हाला सांगता येत नव्हतं का अगोदर, याच्यामधला ब्लाऊज जर काढला तर साडी कमी पडल, कारण तो नेसता पदराला ब्लाऊज असतो, पदराला असेल तर गोष्टी वेगळी, तरी पण सांगायचं कस्टमरला, हे बोलून घ्यायचं, क्लिअर करायचं. नाहीतर अशाने काय होतं की मग कस्टमरचा गैरसमज होतो आणि मग कधी कधी भांडणं पण होतात. असं सांगते मी तुम्हाला की मग तुम्ही असं कमेंट करतात, काही ताईंच्या इथून मागं कमेंट आलेले आहेत की ताई मग ती बाई मला अशी म्हणली, ती मला तशी म्हणली, तर होऊ शकतं हे. तर टेलर काम आहे, याच्यामध्ये रिस्क पण असते की जर तुम्ही साडी ब्लाऊज चेक केलं नाही, ब्लाऊज काढला आणि कस्टमरची तब्येत जास्त असेल तर साडीला जर तुमच्या मिऱ्या आल्या नाहीत त्यांच्या, किंवा त्याच्यामधला ब्लाऊज काढल्यानंतर ती साडी ती घालायच्या लायकीचीच नाहीये, तर तुमच्याकडं तुम्हाला साडी भरून द्यायला लागेल, तुमच्यासोबत 100% भांडण होणार. तर त्याच्यासाठी हे चेक करायचंय सगळं. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी परत परत सांगते, तर ही चुकी करू नका, कारण आधी साडीला साडी लावायची, चेक करायची, कस्टमरची तब्येत पण बघायची आहे. जर मीडियम तब्येत असेल, बारीक असेल, साडीला साडी लावून बघितली, ब्लाऊज पीस एक्स्ट्रा आहे तर काढायचं आहे. आणि ब्लाऊज पीस जर साडी एवढाच असेल, म्हणजे तुमच्याकडे जी साडी आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस सकट ती साडी जर तेवढीच भरत असेल तर कस्टमरला सांगायचं की बाबा साडी रुंदीला कमी आहे, मग ब्लाऊज पीस काढू का नको काढू, दाखवायचंय. आणि कस्टमर तुमच्याकडे साडी ब्लाऊज टाकायला आला तर पहिले चेक करायचंय त्यांच्या समोरच. काही कस्टमर विश्वास ठेवतात आपण बोलतो त्याच्यावर, पण काही कस्टमर विश्वास ठेवत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या. आणि जर साडीला म्हणजे साडीतला कपडा काढून जर डिझाईन करायची तर पहिले साडी ब्लाऊज चेक करायचंय. साडीतला जर कपडा थोडासा काढला तर मिऱ्या कमी पडणार आहेत का कस्टमरच्या तब्येतीनुसार, ते तुम्ही ते तसं सांगायचंय कस्टमरला, किंवा आपल्या पण लक्षात येतं हळूहळू. तर नवीन शिकताय तर तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कारण तुमच्यासोबत हे घडायला नको, त्याच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगते बारीक बारीक. आणि अगोदर पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, व्हिडिओ पहिल्यापासून बघा. तुम्हाला कटिंग स्टिचिंगमध्ये काही अडथळा येत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ येतील. फक्त थोडासा वेळ लागतो माझे व्हिडिओ यायला, कारण काही प्रॉब्लेम असतात घरामध्ये प्रत्येकाच्यात. तर सांगत बसणार नाही मी सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला तुम्ही नवीन जर शिकताय तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्ही असंच पुढे प्रगती करत राहा. आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज शिवलेला आणि कोणत्या साडीमधला ब्लाऊज आहे ते पण दाखवते, आणि डिझाईन कशी केली ते पण दाखवते. तर ब्लाऊज मी आता शिवून घेतलाय आणि आता हुक लावायचे, मला द्यायचंय कस्टमरला. म्हणलं होतं मी सकाळी 7 वाजेपर्यंत देते, तर त्याच्यासाठी मी आता ब्लाऊज रेडी केलाय, पण आता हुक लावायचे बाकी आहेत, तर मी एक टाचणी लावून घेते म्हणजे मला दाखवता येईल. तर हा ब्लाऊज आहे तो आहे 36 साईजचा, कमर आहे याची 32, बाहीची उंची मी कस्टमरला न विचारता मनाने शिवून 10 ठेवली आहे, कारण त्यांचं मेजर आहे माझ्याकडे, ते सगळं हाफ बाहीचं मेजर आहे, म्हणजे छोटी बाही शिवतात त्यांनी मी. पण मला खूप असं वाटलं मनापासून की ह्या ब्लाऊजला अशी डिझाईन केली पाहिजे, ह्या ब्लाऊजवर हे चांगलं वाटेल. तर मी त्यांना फोनवर विचारलं की ताई तुमचं काठापदराची साडी आहे तर मग मी याला बाहीला डिझाईन करू का, कारण कधी कधी काय होतं आपण मनाने डिझाईन वगैरे करणार, मग आपल्याला एक्स्ट्रा पैसे पण दिले पाहिजे तर डिझाईनची, कारण आपण तेवढी मेहनत करणार आहे.
तर ह्या गोष्टी क्लिअर करायच्या आता तुम्ही नवीन शिकताय तर. तर मग मी फोनवर विचारलं त्यांना की असं असं आहे करू का, तर त्या म्हणल्या तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, कारण कस्टमर समोरचा कसा आहे काय आहे ते बघायचंय आणि नंतरच करायचंय किंवा कस्टमरला विचारून करायचंय. तुमची शिलाई किती आहे काय ते आधी क्लिअर करून घ्यायचंय, नाहीतर नंतर कटकट होते. तर कारण तुम्ही मेहनत करताय तर मेहनतीचं फळ, आपण जेवढी मेहनत करतोय तर आपल्याला त्याचे 2 रुपये मिळाले पण पाहिजेत. नुसते ढोर हमाली करून पण उपयोग नाही ना, तर मग आपलं घर कसं चालणार. किंवा एवढे तुम्ही नवीन शिकताय तर तुम्ही त्यावेळेस कमी शिलाई घ्या, किंवा एकदमच नवीन शिकताय तर तुम्ही धाग्यापुरते तुम्हाला जेवढे खर्च लागणार आहे तेवढे घ्या, नवीन स्टार्टिंग करताय तेव्हा. पण तुम्ही जर जुने टेलर येतं तर मग ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर करायला लागतात. किंवा तुम्हाला चांगला ब्लाऊज यायला लागले तर तुम्ही ह्या गोष्टी क्लिअर करायच्यात, एवढी एवढी शिलाई आहे, मग मी डिझाईन केली तर असे एवढे एवढे पैसे होतील, मग तुम्हाला चालेल का, करू का, असं सगळं क्लिअर करून घ्यायचंय कस्टमर सोबत. आणि काही कस्टमर आपले असे असतात की ते म्हणतात तुम्हाला योग्य वाटेल ते करा, तर अशा कस्टमरचं मग आपण मनाने केलं तरी चालतं. आता माझे ज्या ताईंचं मी ब्लाऊज शिवलंय त्यांना मी म्हणलं ताई तुमची काठापदराची साडी आहे, तर त्या मला म्हणल्या काय करायला पाहिजे, याचं कसं शिवायला पाहिजे, तर त्यांना सांगितलं असं असं आहे, साडी पण लांब रुंद आहे, तर मग त्याच्यामध्ये मी बाहीला डिझाईन करते. तर म्हणल्या ठीक आहे, कारण क्लिअर केलेलं बरं असतं, कारण नंतर आपण एवढं मेहनत करणार, कष्ट करणार, तर त्याचे आपल्याला 2 रुपये दिले पण पाहिजेत ना. तर ते ह्या गोष्टी क्लिअर करायच्यात अगोदरच आणि नंतर ब्लाऊज शिवायचे. तर ब्लाऊजची शिलाई एवढी एवढी आहे, एक्स्ट्रा डिझाईन केली तर त्याचे एवढे एवढे पैसे होतील, तुम्ही तुमच्या एरियानुसार काय शिलाई घेत असाल ती. तर हे बघा, याला मी मध्ये टाचणी लावली आहे कारण याला अजून हुक लावायचे बाकी येतं. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, हा आहे 36 साईजचा, पुढचा गळा पंचकोनी ठेवलाय आणि मी डायरेक्ट पलटी मारली, याला पायपिंग वगैरे काही केली नाही किंवा पट्टी पण लावली नाही. आणि बॅक साईडला पण मी डायरेक्ट पलटी मारली, हे बघा. आणि गळा बघा खूप सुंदर झालाय, गोलगरीत गळा झालाय, याला नॉट लावली आहे, डबलचं लटकन केलंय. हे बघा कपडा उरला होता थोडासा तर त्याचं मी लटकन पण बनवलंय. तर खूप सुंदर झालंय. रेडीमेड लटकन लावण्यापेक्षा हे लटकन टिकतात. तर मी याची उंची आहे ती मनानेच ठेवली आहे माझ्या अंदाजे, कारण कस्टमर बघितल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो बऱ्याच दिवस आपण जर काम करत असताना. आता तुम्ही पण बघा बारीक बारीक गोष्टी लक्षात घ्यायच्यात की कस्टमर आपल्या समोर आल्यानंतर हा यांची बाहीची उंची किती पाहिजे, दंडघेर किती असेल यांचा, एक अंदाज. तुम्ही रोज रोज काम करत गेलात की मग तुम्हाला एक अंदाज येतो, माणूस बघून पण तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, असं होतं. तर मी हे अंदाजे बाहीची उंची 10 ठेवली आहे, दंडघेर येतो मी 5 आणि 1 लाईनिंग ठेवली आहे, म्हणजे 5.25 नाही घेतला कारण मग लूज होईल, ऐन वेळेला गडबड नको. तर अंदाजे घेतले कारण त्यांच्याकडे माझं दंडघेर आणि बाहीची उंची नव्हती, फुल बाहीचं हाफ बाहीचंच मेजर आहे. तर मी अंदाजे घेतले आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून. तर तुम्हाला हा ब्लाऊज आहे कसा वाटला ते कमेंट करून मला सांगा. खूप सुंदर झाला ब्लाऊज, तुम्हाला आवडला का नाही ते सांगा, कारण मला तर आवडलाय. कारण तुम्ही म्हणता ताई तुम्ही शिवता तर तुम्हाला आवडलाय, पण खरंच सांगते मी, मला एखादी गोष्ट आवडली की आवडलं म्हणजे कपडा आहे ना खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे. आणि साडी पण दाखवते तुम्हाला. तर याच्या आता मी एक हात घालून दाखवते तुम्हाला. आणि इथं मी काय केले, मशीनवरचे लूप बनवले तर डायरेक्ट अडकवायला.
ही जी पट्टी आहे, तर अस्तर ह्या कलरचं का लावलंय तुम्ही म्हणता ताई हा तर गोल्डन कलर दिसतोय आणि मग अस्तर ह्या कलरचं का लावलंय, कारण याचा फिरता कलर जसा आता मी इथं दाखवलाय असाच कलर ब्लाऊजचा आहे, पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये हा गोल्डन दिसतोय आणि साडी ती कोकम कलरची. तर हे बघा, आता मी एक बाही घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, पुढचा गळा आहे तो खूप असा सुंदर बसणार आहे, पंचकोनी. शोल्डर तुम्ही जसं मी तुम्हाला बोलले आवडीनुसार ठेवू शकता. तर हे बघा, खूप सुंदर. म्हणजे तुम्हाला जास्त पफ पाहिजे असेल तर तुम्ही चुन्या त्या थोड्या उचलून ठेवायच्या. आता इथे मी ते प्लेन ठेवल्या कारण त्यांना जास्त फुगा नकोय. त्या मला बोलल्या की मला जास्त ओव्हर असं आवडत नाही फुगे वगैरे, तर म्हणलं ठीक आहे मी करते माझ्या हिशोबाने. तर बघा खूप सुंदर झालाय. इथं तुम्ही बटन लावू शकता, ह्या साईडला तुम्ही लेस लावू शकता तुमच्या आवडीनुसार. इकडे तुम्हाला इकडे पण 2-3 बटन लावायचे असले तर तुम्ही लावू शकता. तुम्हाला काही डायमंड लावायचे असले तर तुम्ही डायमंड पण लावू शकता असे, किंवा लेस पण याच्यावर फिरू शकता. तर तुमच्या आवडीनुसार. तर मला असं साधं सिंपल छान वाटलं. आणि त्या ताई पण आहेत, त्या मला म्हणल्या की मला जास्त ओव्हर डिझाईन नाही आवडत. तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही पण असेच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, ब्लाऊज शिका मनापासून. जर तुम्ही नवीन शिकताय तर मनापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला 100% येईल. काही ताई घाबरतात की ताई आम्हाला मग जमन का नाही, भीती वाटते किंवा खूप खूप ठिकाणी क्लास केलाय पण जमत नाही, आम्हाला आमच्या मिस्टेकच होतात, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, कटोरी व्यवस्थित बसत नाही, पाठीमागून ब्लाऊजच उचलतो, पाठीमागून ब्लाऊजच उचलतो, पुढचा गळा तो गोल येत नाही. तर खूप भरपूर व्हिडिओ टाकले तर ते जाऊन बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, कुठं काय करायचं, कुठं फुगा आल्यावर काय करायचं, इकडं फुगा आल्यावर काय करायचं, चुनी पडल्यावर काय करायचं, कुठे किती घ्यायला पाहिजे, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आहेत, ते जाऊन बघा तुम्ही सगळे. आणि आपल्या फेसबुकला पण Savita t fashion नावाने चॅनल खोललेलं आहे, तर तिकडे पण जाऊन तुम्ही बघा. तिकडे पण मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. तिकडे पण व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपले YouTube channel Savita T fashion नावाने, तर नवीन ताई शिकत असतील त्यांनी पहिल्यांदाच व्हिडिओ बघितला असेल त्यांच्यासाठी सांगते. तर टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तुमचे, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवला जाईल. बऱ्याच ताईंना प्रश्न पडतात मशीन कोणती घ्यायची, काय करायची, कसं करायला पाहिजे, तर सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण तरी पण तुमच्या लक्षात येत नाही, अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत तर सांगा मला कमेंट करून. त्याच्यावरती व्हिडिओ येतील, थोडे लेट येतील पण येतील, कारण तुम्हाला माहिती आहे काही ना काही माझ्या अडचणी असतात. पहिले व्हिडिओ बघितले तर लक्षात येईल काही ना काही प्रॉब्लेम आहेत चालू. आता साडी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही साडी आहे, हा साडीचा पदर आहे. हे बघा, तर हा जो गोंड्याचा कलर आहे असाच याच्यामध्ये फिरता कलर आहे. हा आहे पदर आणि ही साडी आहे, खूप सुंदर आहे. घातल्यानंतर ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की साडी ब्लाऊज चेक करायचे आणि नंतरच कटिंग करायचे, कस्टमरशी बोलून घ्यायचे. आपल्याला काही डाऊट आला मनामध्ये तर आपण 10 प्रश्न विचारायचे कस्टमरला, की त्यांनी काही आपण कमी होत नाही, छोटे होत नाही किंवा कमीपणा नाही त्याच्यामध्ये. जर तुम्हाला इमानदारीने काम करायचंय आणि तुम्हाला खरंच याच्यामध्ये पुढे जायचंय तर तुम्हाला कस्टमरशी बोलता आलं पाहिजे. कस्टमरला कसं बोलायचं, काय बोलायचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतेच. तर कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, ह्या कोणीही तुम्हाला शेअर करणार नाही, कोणी सांगणार नाही की असं केल्याने असं होतं. कारण जे माझे अनुभव आहेत, मी एवढ्या वर्षापासून काम करते, तर त्या अनुभवावरून तुम्हाला मी ह्या सगळ्या गोष्टी सांगते. कारण मनापासून इच्छा आहे की तुम्हाला सगळ्याला आलं पाहिजे आणि जर तुम्ही मनापासून प्रयत्न केला तर सगळं तुम्हाला येणार, 100% येणार. तर चला, हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.